साईमय सकाळ, पालखीचा दिवस चौथा. कठीण असा आम्ही प्रवास काल एकदम पार केलाय आणि आता घाटाच्या इथे येऊन थांबलेलो आहे. आता भेटूया पुढं. ओम साईराम. असे पदयात्री झोपलेत आपले, भरपूर थकलेत आज माळशेज घाट चढून चढले रे.
गुतला या त्या शिर्डीमध्ये या हो माझ मन, लागना गोड आता कुठलंच अन्न. गुतलय त्या शिर्डीमध्ये या हो माझ मन, लागना गोड आता कुठलंच अन्न. मला कुणी न्यार त्या बाबाच्या समोर, मला कुणी न्यार त्या साईच्या समोर. डोळ भरून त्याला पाहू द्या, चरणापाशी मला त्या राहू द्या. डोळ भरून त्याला पाहू द्या, चरणापाशी मला त्या राहू द्या. मयल कराच त्यात मजनात, दीपक त्यो मी त्यातली वात. ओ मयल कराच त्यात मजनात, दीपक त्यो मी त्यातली वात. आज कशी हो वेळ ही आली, का हो मायती दूर झाली. विरहान कसा विस जीव हा झाला, प्राण हा माझा जणू कंठाशी आला. विरहान कसा विस जीव हा झाला, प्राण हा माझा जणू कंठाशी आला. मला कुणी न्यार त्या बाबाच्या समोर, मला कुणी न्यार त्या साईच्या समोर. डोळ भरून त्याला पाहू द्या, चरणापाशी मला त्या राहू द्या. डोळ भरून त्याला पाहू द्या, चरणापाशी मला त्या राहू द्या.
चुकलो जरी मी त्याचच मूल, त्याच्या बागेतल सुगंधी फूल.
चुकलो जरी मी त्याचच मूल, त्याच्या बागेतलं सुगंधी फूल.
आस्ते कदम, आस्ते कदम, हिंदवी स्वराज्य प्रेरित राष्ट्रमाता, राज्यमाता मासाहेब आऊ साहेबांचा विजय असो. आई भूपती जलपती प्रजापती रत्न श्रीपती अष्टवधान प्रेरित.
साईराम. भावाने आपली लय वेळ पालखी घेतली आहे बाबांची. साईराम.
ओम साईराम.
भावा, कसं वाटतंय पालखी घेतली तर?
मस्त, छान.
अजून
बस सध्या एवढंच.
काय किती भाऊ? साईराम.
अरे साईराम, ओम साईराम.
बोला काहीतरी तुम्ही. भरपूर दिवस झाले तुम्ही घोषणा देता आणि एकदम लांब लांब पळताय.
राम राम कुठे, आम्ही तर पालखीच्या जवळच आहे ना.
हा, म्हणजे तेच मी पुढं असतो ना हो.
हा हा ओम साईराम.
ओम साईराम.
आज पालखीचा
चौथा दिवस.
चौथा दिवस आहे. खूप बरं वाटतंय. सकाळी लवकर उठायचं, चहा करायचा आणि पालखीसोबत चालत सुट निघायचं. अ- अत्यंत सुंदर असं थंड वातावरणात. जसं आपण रोज रेग्युलर रुटीन तर करू शकत नाही, पण ह्या सात दिवसात एक वेगळीच मजा असते आणि चालायला पण खूप आनंद होतो. ओम साईराम.
जय साईनाथ.
अरे माऊली, आमची पालखी आली साईबाबांची. साईराम. तर साईराम, आता दिवस आपला आहे चौथा आणि आता आम्ही पण चालत चाललोय. आता आपला हॉल्ट आहे ओतूरचा, दुपारचा हॉल्ट आहे आणि ऊन पण भरपूर आहे. आताच आमचा नाश्ता झाला, आता आम्ही चाललोय. पालखी आहे मागं, कोणच नाही माझ्या आजूबाजूला, सगळे मला सोडून गेले. तर भेटूया आता आपण पुढच्या ह्याच्यात. ओम साईराम.
हे पास होतात ना तेव्हा गाड्या थांबवा.
साईराम. साईराम बोल. साईराम. हा बोल साईराम.
हा बोला, दोन शब्द बोला. बोलणार आहे. ओम साईराम. साईराम.
हे साईराम पाणी भर ना.
काल केला होता तुझा फोन लागत
साईराम.
नाही लागत होता. ओंकारला विचार, फोन केला.
नाही, डोंगीचा उपवास आहे बघा, खोटं बोलतो डोंगी, उपवास आहे करून.
साईराम साईराम. ओम श्री साईनाथाय नमः. साईराम. आत्ताच आमचा दुपारच्या हॉल्टवरून आम्ही निघलोय आणि पालखी पण आपल्या सोबतच आहे. मागं पुढं निशाणी आपला आकाश भाऊ निशाणी घेऊन चालतोय. आजचा टप्पा खूप मोठा होता आणि भरपूर म्हणजे भरपूर अजून पण आपले साई भक्त येत आहे आणि उद्याचा पण टप्पा भरपूर मोठा आहे. फक्त उद्याचाच एक टप्पा आहे तो भरपूर मोठा आहे, मग नंतर एवढं काय आहे नाही चालण्यासारखं. ते साई भक्त पण आपले थकलेले आहेत. तर भेटूया. ओम साईराम. ओम श्री साईनाथ. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.